बोला.
अध्यक्ष महोदय, यामध्ये हिंदुस्तान टाइम्स या वृत्तपत्रातली एक बातमी आहे की मुंबई महानगरपालिकेमध्ये जी दिव्यांगांच्या अंतर्गत जी भरती झालेली आहे त्यामध्ये मेडिकल व्हेरिफिकेशन करायला जेव्हा परत एकदा त्यांना सांगण्यात आलं, बहुतांश लोक जे कर्मचारी आहेत ते आलेच नाहीत. जे आले त्यामधले सुद्धा 5 लोक हे दिव्यांगच नव्हते किंवा त्यांची डिसेबिलिटी ही 40% कमी होती, हे वृत्तपत्रात आलेलं आहे. त्यामुळे माझे यामध्ये 2 प्रश्न आहेत. एक तर जी हॉस्पिटल ही खोटी दिव्यांगांची सर्टिफिकेट देत आहेत, ज्याच्यामुळे जे खरे दिव्यांग आहेत ज्यांच्यावर अन्याय होतोय, या हॉस्पिटल्सवर कुठेतरी चाप लावण्याकरता आपण काही कारवाई करणार का? दुसरं म्हणजे जे कर्मचारी गेल्या अनेक वर्षापासून शासनाच्या विविध विभागांमध्ये दिव्यांग म्हणून काम करतायत, पण शासनाने जेव्हा व्हेरिफिकेशन केलं तेव्हा लक्षात आलं की हे दिव्यांगच नव्हते, या सगळ्यांचे पगार आपण परत घेणार का?